प्रत्येक विवाहित महिलेचे स्वप्न असते की आपण आई व्हावे, आपल्याही घरात बाळ यावे. घरातील सर्वच जण बाळाची वाट पाहत असतात. मात्र काही ठिकाणी अनेक कुटुंबियांची इच्छा ही अपूर्ण राहताना दिसते, तर काही ठिकाणी अनेकांचे स्वप्न पूर्ण होते. असाच काहीसा प्रकार समोर आला आहे. एका कुटुंबातील महिलेने एकाच वेळी तीन मुलांना जन्म दिला. मुलांचा जन्म हा नॉर्मल डिलिव्हरीच्या माध्यमातून झाला आहे. ही घटना झारखंडच्या हजारीबागमध्ये घडली. हजारीबागच्या मेडिकल कॉलेज रुग्णालयाच्या लेबर रूममध्ये चतरा जिल्ह्यातील मयूरहंड पोलीस ठाणे हद्दीतील अपरोग गावातील रहिवासी राम पोषण राणा यांची पत्नी शोभा देवी या महिलेने तिळ्यांना जन्म दिला आहे. कुटुंबाने दिलेल्या माहितीनुसार आधी डॉक्टरांनी तपासणी दरम्यान सांगितले की शक्यतो रिम्स घेऊन जाण्याची आवश्यकता असेल, मात्र लेबर रूमच्या नर्स यांनी सकारात्मक प्रयत्न केला आणि तिन्ही मुलांची नॉर्मल डिलिव्हरी केली. यामध्ये दोन मुलींचे वजन अजून कमी आहे, त्यांना शहरातील क्षितिज रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर एका मुलीची तब्येत चांगली असून तिला तिच्या आईसोबत हजारीबागमध्ये मेडिकल कॉलेजमध्ये ठेवण्यात आलेले आहे.